मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकरता नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे तब्बल तेरा वर्षानंतर होत असलेल्या जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीत सहकार क्षेत्रात चांगलीच चा रंगत आली भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस समर्थित सहकार पॅनलकडून वीस उमेदवारांना आपले नामांकन दाखल केलंय राष्ट्रवादी काँग्रेसकडून दहा आणि भाजपकडून दहा असे एकूण वीस उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत उमेदवार निवडून येणार असल्याचा विश्वास यावेळी राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी व्यक्त केलाय सहकारी बँकेची भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवारांनी आज अर्ज दाखल केलेला आहे पूर्ण महाराष्ट्रात आणि विदर्भात विदर्भात सर्वात चांगली जिल्हा मध्यवर्ती सँ सहकारी बँक चाललेली आहे हे शानदार इमारत आणि शेतकऱ्यासाठी काम करणारी आणि एक चांगल्या पद्धतीने बँक चालवत आहोत आमचे सर्व संचालक मंडळांनी आता जे आम्ही युतीचे जे सर्व उमेदवार आहे एकोणतीसला मतदान होणार तीस तारखेला आमचे वीसचे वीस उमेदवार निवडून येतील आणि पुन्हा बँकेवर आमची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी युतीची सरकार बसणार आहे आणि एकमेव उद्देश आजपर्यंत जितके दिवस पदे बँकेचे अध्यक्षमधून मी काम केलं कोणत्याही वर्षात बँक घाट्यात तोट्यात गेली नाही बँकावर कोणताही चार्ज नाही शानदार पद्धतीनं आणि शेतकऱ्यांना लोन वाटप करण्यामध्ये सर्वात अग्रणी बँक डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे तसंच मागच्या वर्षी रेकॉर्ड होतं आणि यावर्षी पण रेकॉर्ड होणार होणार आहे मोबाईल ए टी एम प्रत्येक तालुकामध्ये चांगली अकरा वर्षाची बिल्डिंग इमारत आहे एकदम चांगल्या पद्धतीनं इमारत प्रत्येक तालुक्यामध्ये मॉडर्न इमारत शेतकऱ्यांना जितका लाभ होऊ शकते आणि बँकेला समोर येण्यासाठी तुम्ही जरी इथे आमच्या पोर्चमध्ये पाहिला तो पूर्ण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मोबाईल ए टी एम कुठेही कोणत्याही कोपऱ्या कोनात जाऊन मोबाईल ए टी एम फिरते असे चार मोबाईल ए टी एम नाबार्ड करून आणखी भेटणार आहे अशी दिन प्रतिदिन आम्ही प्रगती करत आहोत प्रत्येक मतदाता प्रत्येक शेतकरी बंधू आणि प्रत्येक गटाच्या माणसाला माहीत आहे की बँक कितकी चालत आहे चांगली चांगल्या पद्धतीने चालत आहे आणि आमची विजय निश्चित होणार गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी सोबत निवडणूक लढत आहोत आणि येणाऱ्या एकोण तारखेला मतदान झाल्यानंतर तीस तारखेला जेव्हा मतमोजणी होईल तर निश्चित रूपानं हंड्रेड टक्के रिझल्ट हा लागणार आहे आमच्या बाजूने आणि या बँकेवर भाजप आणि राष्ट्रवादी युतीचा झेंडा निश्चित रुपयाने आहे न्यूज रिपोर्टर चेतन सम्रित आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा